ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर आज आपण अध्याय अकरावा बघणार आहोत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला अकराव्या अध्यायामध्ये आपले विराट रूपाची माहिती देतात. यामध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला दर्शवले की ते एक अलौकिक रूप असलेले ब्रह्म आहेत, जे समस्त विश्वाच्या रचनेसोबत असतात आणि त्या सर्व देवता, प्राणी आणि सृष्टी समाविष्ट आहे. अर्जुनाच्या इच्छेप्रमाणे श्रीकृष्णाचे त्यांचे परमेश्वराचे दिव्य रूप दाखवलेले आहे, जे एका प्रत्यक्ष रूपात दिसत नाही, परंतु संपूर्ण सृष्टी त्यात समाविष्ट आहे. या अध्यायामध्ये काही प्रमुख मुद्दे आणि श्लोक आहेत, ते आपण बघणार आहोत. चला खाली बघूया आपण काय ते. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला विचारले की तुम्ही या पृथ्वीवर अवतार घेण्यापासून ते तुमच्या दृष्टीने एक सामान्य व्यक्ती म्हणूनच म्हणूनच अवतार घेणे म्हणूनच तुमचे दर्शवले गेले आहेत. कृपया तुमचे असामान्य रूप दाखवा, असे अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतात. की अर्जुन काय म्हणतात, तुमचे असामान्य रूप म्हणजे तुमचं मुख्य प्रकार कोणता आहे, तुमचं मुख्य रूप मला दाखवा. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की माझे हे विराट रूप सर्व सृष्टीमध्ये व्यापले आहे. हे रूप अनेक दिशांनी दिसतात आणि इथे इथे सर्व देव, राक्षस, मन इत्यादी समाविष्ट आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की त्यांचे विराट रूप असंख्य तोंड, हात आणि अग्नी अग्नीने भरले आहे. त्यात अनेक देवतांचे संवास संहार होतो, इतर लोकांचा नाश होतो आणि त्यामध्ये सर्व शक्तीचा समावेश आहे. अर्जुनाने हा रूप हा रूप पाहून अर्जुन आश्चर्यचकित होऊन श्रीकृष्णाची स्तुती केली आणि अर्जुनाने श्रीकृष्णाचे विराट रूप पाहून त्या त्याला कळले की विराट रूपाचे सर्व योद्ध्यांचे संवास होतो होत असताना पाहिले. त्याला कळले की श्रीकृष्ण हे देवता आहेत आणि या दृष्टीने रचनाकार आहेत. तो आपल्या कर्तव्यातून निवृत्त होऊन भगवान श्रीकृष्णाची पूजा करू लागतो. अर्जुन काय आपल्या कर्तव्यातून निवृत्त होतो आणि भगवान श्रीकृष्णाच्या चरणी जाऊन श्रीकृष्णाची पूजा करू लागतो. अर्जुन श्रीकृष्णास नमस्कार करतो. त्याला साक्ष साक्षात्कार होतो की प्रत्येक सृष्टीचा उत्पत्तीचा आणि संहार प्रभारी ही श्रीकृष्णच आहेत. अर्जुनाने श्रीकृष्णाला सांगितले की त्याचे विराट रूप पाहून तो भयभीत आहे आणि त्याने श्रीकृष्णाकडे क्षमा मागितली. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की तो या रूपामध्ये आपल्या भक भक्तांना आपल्या भक्तांना रूप दर्शवले आहे. दर्शवण्यासाठी आपण त्यांचे कार्याचे सत्य ते प्रत्यक्ष उदाहरण देण्यास इच्छित आहे. त्याचे कर्तव्यात योग्य निष्ठा ठेवा आणि तुम्ही मो मोक्ष प्राप्ती कराल. तुम्ही समजा ते भगवंताचे चिंतन केले किंवा तुमच्या कार्याचे योग्य समजा तुम्ही योग्य रीतीने पार पाडले, कोणतेही दुष्परिणाम न होता, तर तुम्ही मोक्षाचे प्राप्त होतील असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. या अकराव्या अध्यायामध्ये अर्जुनाने श्रीकृष्णाचे विराट रूप दर्शवले आहे. या रूपामध्ये त्यांना विश्वाचा संहार आणि निर्माण करणे म्हणजे का अर्जुन या अध्यायामध्ये श्रीकृष्णाने सांगितलं की विश्वाचा निर्माता आणि समाप्ती कशी करायची हे सांगितले आहे, करणे रूपात पाहिले आहे. श्रीकृष्णाने त्याला सांगितले की त्या संपूर्ण सृष्टीचं सृष्टी आणि संहार म्हणजे शेवटचा अंत हे अर्जुनाने श्रीकृष्णाला दिव्य रूपात पूजा केली आणि त्यांच्या कार्यात श्रद्धा ठेवली आणि या या अध्यायात सांगितलं आहे. रामकृष्ण हरी.